सातपूर राजवाडा परिसरात पतीने पत्नीच्या गळ्यावर कोयत्याने वार करत गळा चिरून खून केल्याचा धक्कादायक प्रकार काल गुरुवारी रात्रीच्या सुमारास उघडकीस झाला. सातपूर राजवाड्यात भाडेकरू म्हणून राहत असलेल्या अठ्ठेचाळीस वर्षीय सिंधुबाई पिटे असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सिंधुबाई पिटे एका हॉटेलमध्ये काम करत होते. रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास मुलगा कामावरून घरी आल्यानंतर दरवाजाला बाहेरून कडी लावलेली दिसली. त्यांनी कडी उघडून पाहिल्यानंतर त्याला आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्याने शेजारच्या नागरिकांना सांगितले. दरम्यान सातपूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पंधरा ते वीस दिवसांपूर्वी हे कुटुंब या ठिकाणी राहण्यासाठी आले होते. लग्नाला जाण्यावरून पती पत्नीमध्ये वाद झाला होता. संशयित पती पतीने कोयत्याने वार करून पत्नीचे शिर धड वेगळे करत निर्घृण खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हेही घटनास्थळी दाखल झाले होते. घटना घडल्यानंतर संशयित आरोपी पती दिलीप पिटे हा फरार झाला होता. सातपूर पथक गुन्हे शाखेच्या त्यांच्या शोधात रवाना झाले. मात्र दिलीप पिटे हा पोलिसांना चकवा देत फरार होण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी ओझर येथे सापळा लावून त्याला ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. दिलीप पिटे यांनी याआधी एकाचा खून केला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या आदेशाने गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक Vishwas Patil, P S I Rakesh Nyayade, P S I Adinath Batule, Deepak Kharpade, Sagar Gunjal, Anil Aher, Rohidas Kanode अशांनी ही कामगिरी केली आहे.
सर, काल अ, अ, एका महिलेचा खून झाला, काय सांगाल?
काल सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सातपूर राजवाडा येथे काळेंच्या घरामध्ये भाडेकरू होते. त्याचं नाव आहे शहानू दीपक पिठे. हा त्या मैताचा मुलगा आहे. हा संजोत कंपनीमध्ये कामाला आहे. ही कुटुंब मूळचं ओझर मिक्सचं आहे. हा जो मैताचा नवरा आहे याचं त्यांचं पटत नसल्यामुळे हा ओझरलाच राहत होता आणि हा फिर्यादी, त्याचा मुलगा आणि त्याची पत्नी मयत हे दोघं दोन अडीच वर्षापासून नाशिकमध्ये काळ्यांच्या घरात राहत होते आणि इथं कामधंदा करून उदरनिर्वाह करत होते. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आरोपी फिर्यादीकडे म्हणजे त्यांच्या मुलाकडे आणि त्यांच्याकडे आला आणि आता मी सुधारलो, मी दारू पिणार नाही, मारहाण करणार नाही, त्रास देणार नाही असं सांगून मला राहू द्या सोबत म्हणून त्यांच्यासोबत राहायला आला.
काल आठ तारखेला आरोपी कामावर गेला होता. हा रोजंदारी कामाला जायचा. फिर्यादी जो आहे म्हणजे त्यांचा मैताचा मुलगा हा संजोत कंपनीत गेला होता आणि मयत देखील साई वडेवाल्याच्या इथे धुणं ते कप भांडे धुवायला जात होते कामाला. रात्री जेव्हा हा मैताचा मुलगा पावणे बारा वाजता घरी आला, त्याला बाहेर कडी लावलेली दिसली. कडी उघडून तो आतमध्ये गेला तर किचनमध्ये त्याची आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आणि तिचा गळा चिरलेला अवस्थेत मिळाली. त्याच्या वडिलाचा शोध घेतला, घरात मिळाला नाही. मग त्याने आरडाओरडा केला, शेजारचे लोक जमा झाले, पोलिसांना माहिती मिळाली, आम्ही तिथे पोहोचलो. मैताच्या मुलाकडून सर्व माहिती घेतली. त्याचा मैताला हॉस्पिटलमध्ये नेलं सिव्हिलला, डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलं. त्यानंतर मैताचा मुलगा दीपक शहानू शहानू दीपक पिठे यांनी तक्रार दिली की माझ्या वडिलांनी माझ्या आईच्या चारित्र्यावर संशय घेऊन व दारू पिऊन नेहमी मारहाण करायचा आणि त्याच्याच कारणावरून त्याने रात्री माझी आई कामावरून घरी आल्यावर घरात असताना तिचा कशाने तरी गळा चिरून तिला ठार मारले आहे म्हणून त्यांनी तक्रार दिली. त्यावरून सातपूर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे.
सर, आरोपी अटक
घटना घडली घटना घडली तेव्हा वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी भेट दिली रात्रीच. माननीय अंबड विभागचे ए सी पी माननीय देश श्री शेखर देशमुख सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलवडे सर व आम्ही सर्व स्टाफ असे भेट देऊन त्याची तपासचक्र फिरवली, आरोपीची माहिती काढली. गुन्हे शोध पथक व आणखी एक दुसरं पथक असे दोन पथकं रात्रीच रवाना केले. तर तो ओझर परिसरामध्ये मिळून आला. मग त्याला ओझर पोलीस स्टेशनला हजर करून ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशनला आणत आहेत आणि आरोपीने गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे.
सर, आरोपी हा गुन्हेगार आहे का सर?
आरोपीवरती ओझर पोलीस स्टेशनला तीनशे दोन दाखल आहे अशी माहिती मिळाली आहे. आम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊन ते आम्ही रेकॉर्डवर घेणार आहोत.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.